नमस्कार मंडळी ठरलं तर मग ही टेलिव्हिजनवरील अतिशय लोकप्रिय मालिका आहे मालिकेतील सायली आणि अर्जुन यांच्याबरोबर पूर्णाजी हे पात्र देखील प्रचंड गाजलं या भूमिकेला चाहत्यांकडून पसंती मिळाली अभिनेत्री ज्योती चांदेकर ठरलं तर मग मालिकेत पूर्णाजीची भूमिका साकारत होत्या त्यांनी प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलं होतं त्यामुळे त्यांच्या तें निधनानंतर चाहते हळहळले हल यांच्या निधनानंतर ठरलं तर मग मध्ये पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार पूर्णाजी पुन्हा मालिकेत दिसणार का असा प्रश्न छात्यांना पडला होता ठरलं तर मगच्या छात्यांसाठी एक खुशखबर आहे ज्योति चांदेकर यांच्या निधनानंतर मालिकेत आता नव्या पूर्णाजीची एंट्री झाली आहे याचा प्रमो व्हिडिओ समोर आला प्रोमो मध्ये सुरांच्या घरात पूर्णाजी एंट्री घेत असल्याचं दिसत आहे पूर्णाजीला पाहून ठरलं तर मग मालिकेतील कलाकार ही खूश झाले या व्हिडिओवरून पूर्णाजीच्या भूमिकेत कोण दिसणार याचा अंदाज आता चाहत्यांनी लावला आहे या व्हिडिओवर चाहत्यांनी कमेंट्स केले आणि ठरलं तर मग मध्ये पूर्णाजीची भूमिका साकारणारी अभिनेत्री रोहिणी हंटागडी असल्याचं अनेकांनी म्हटलं आहे रोहणी हटागडी होणार असून मी या घरची मधील आजी अंगावर काटा आला असं वाटलं जुनीच पूर्ण आजी आली अशा अनेक कमेंट चाहत्यांनी केले आहे या नव्या पूर्ण जिल्हा पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत